बोलत नाही, वगल वगल नाव विसरला. आवाज कुठे गेला? ए वराड वराड आता.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर आज आपला आहे पैठणमधला दुसरा दिवस. तुम्ही बघू शकता इकडे पण काल रात्री आलोय. ही आपली रूम आहे, ही टेम्पो. तर मित्रांनो, आजचा दिवस कसा जाईल हे मला पण नाही माहिती, त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावाच लागेल. आणि जे आपल्यासोबत एक एक कार्यकर्ते आहेत त्यांचे गुण पण तुम्हाला बघायला भेटतीलच. तर चला मग व्हिडिओ स्टार्ट करूयात. एक साईडला एंटरटेन करत करत आपण आपली कामं करूयात.
आज आराम आहे,
आज आराम आहे,
यो पोरगा आल्या बसून झोपलाय हो. हे आपण काल केळ्यांमध्ये पाणी भरलेलं आहे, तुम्ही बघू शकता पाणी कमी झालंय, पाझरतात. आता दुपारून यांना सिमेंट लावणार आपण आणि रेडी करणार. डॉली चायवाला कसा करतो तो? <laughs> मेरी बाई नाही आई. कामवाली नाही आली का इथे का? भरत काका झाला नाश्ता बिस्ता तुमचा?
बेटा तूने बुलाया और हम चले आए. चलो हे घे, एवढे एवढे भांडे कशाला ठेवले मला उचलायला? <laughs> एवढे भांडे ठेवले मला उचलायला.
तर मित्रांनो, कडक ऊन पडला होता मस्तपैकी. आपल्या केळ्यांचं काम बाकी होतं, तर विनोदाने ते केळ्यांचं काम करायला घेतलं. आणि तसंच साईड बाय साईड आपल्या कार्यकर्त्यांनी पण जेवण बनवायची सुरुवात केली.
आहा जगू पापड तर बेलाच्या पानाची.
मस्तपैकी तिघांनी मिळून जेवण बनवलं आणि आपण सगळेजण बसलो जेवायला.
आज जेवण आमचं भारी आलंय, वरण भारी, भात भारी एकदम.
केलं जेवण? जेवण कोणी जेवण कोणी केलंय? कोणी केलं निकेश भाऊ?
एक साईडला सगळे जेवतोय आणि एक साईडला कावडीचं काम चालू आहे. जेवले आणि मस्त झोपले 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 ते पण माझ्यासमोर. उठवलं ना भाई.
तो हे गाईस, आम्ही परत आलो ब्लॉग मध्ये. बघू शकता आता आम्ही चाललो एवढ्या उन्हाचा मार्केटमध्ये. आणि हा बघा अमोल मस्ती पिते आपले लोक भाऊ. आज
अमोल मस्ती.
हा बघू शकता तुम्ही पैठणचा मार्केट, तुम्हाला आम्ही दाखवू शकतो. कसा बॅक करायचा रे कॅमेरा. आता तुम्ही पैठणचा मार्केट. हा बघा, हा बघा भेटला आम्हाला. अरे भावा काय बोलतोस, कुठे चाललायस?
चाललं आता रूमवर.
रूमवर चाललाय, चाल मग.
काहीच आपल्याला इथं आपल्या इथला पनवेलचा कट्टप्पा भेटलाय, या दाखवतो तुम्हाला.
चला.
मित्रांनो दुपारचे वाजले चार. प्रणव आहे आणि भावेश आहे आणि अजून बाकी होते ते की लस्सी घेऊन गेले परत, कारण ऊन जाम आहे इकडं.
आता लोक्या भाऊ आपल्याला ना कुल्फी चाललाय काय?
आता मी हा कुल्फी हो चारणार आहे, हो बोललेला नाही तर दाखवतो तुम्हाला कसं काय मार्केट वगैरे इकडं. संध्याकाळी पण येणारच आहेत. आता सध्या नॉर्मली तुम्हाला शूट दाखवतो तिकडचा. त्यांना एक द्या. हो आमच्या कॅमेरामॅनला पण द्या हवा.
मावशीने दिले आम्हाला कुल्फी, बघू शकता तुम्ही कुल्फी. हा? कोणी? तर आपण निघलोय. खाते lokesh panvelkar गोला खाते, एकटा एकटा गोला खाते.
गाईस तर तुम्ही बघू शकता हा गोळा आहे, बघितला? आता आम्हाला खाऊ द्या. तर गाईस नवीन आचारी रेडी आहेत. सोयाबीन चिल्ली काय बनवतात सर?
बुवा आचारी.
सोयाबीन पकोडा. अरे हो मग टाकशील फोन आतमध्ये. दादू जायचं.
तर मित्रांनो घरी आलो संध्याकाळच्या नाश्त्यासाठी सोयाबीन फ्राय केलं होतं मस्तपैकी, सगळ्यांनी पोट भरून खाल्ला. खाल्ल्यावर आपल्या कामट्यांना हुक लावायचे होते, तर त्या कामट्यांची निवड केली आणि लगेच निघालो जत्रेत.
सकाळची रात्र झाली तरी विचार करत असेल ब्लॉग आला का नाही. तर आता आपण जाणार आहोत जत्रेमध्ये, खूप मजा करणार आहेत, सगळी मजा तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही फक्त सोबत राहा. बघा आता काय काय आम्ही कशा कशात राईड मध्ये बसतो, शॉपिंग करतो, काय करतो, पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे सगळं.
चला.
अरे सेम सेम बोलतोय यो. अरे आम्हाला समजायला असं तर बोल. हा मग मग त्याला बोल कमी कर. अरे बापरे, हे गणपतीसाठी भारी आहे यो.
आता आपण
प्रदीपचे गाववाले भेटलेले. प्रदीप कितीला दिला तुला?
पन्नास रुपयाला दिला, काहीच नाही केला.
किती रुपये कमी केले? सर चिकट आहे तुमच्या गावाले. आता प्रदीप इव्हेंटची ऑर्डर घेणार, नुसते फोकस मारत सुटणार आहे.
तोय व्यवहार मार्गे प्रदीप राठोड यांची नवीन खरेदी.
तर मित्रांनो, हे जे आहेत बडा मोठा शिकार करण्यासाठी हे तलवारी घेतले जातात. वरती तुम्ही सगळ्यांनी लक्ष ठेवावं. मुलशी पॅटर्न मध्ये जे सर्व गुंडी लोक होती हे त्यांची भाऊबंद आहेत. एकशे तीन एकशे चार कलम यांच्यावरती आहे. मांजरला मारलेली आहे.
अरे नेतील खरंच उचलून.
काही पण घ्या, साठ रुपये साठ रुपये साठ रुपये साठ रुपये साठ रुपये.
सेल थिएटर घेतला भाई. पांडे, अरे हेलिकॉप्टर किधर है? हे जगू वीक घे तुला, वीक वीक घे वीक. दाखव आपला हिरा, दाखव कोहिनूर हिरा दाखव आपला. एक घालून बघ ना जगू, एक घालून बघ.
कोहिनूर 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 कभी कटे ना.
सही आहे.
लाली लावते गो होटाला, बॉयफ्रेंड संगती.
आजची सगळ्यात मोठी खरेदी किती? गाईज तर आता तुम्ही बघितलंच असेल, कामट्यांना आपल्याला हुक लावायचे होते. म्हणजे कामट्या म्हणजे जे कावड घेतो आपण त्याची जी काठी असते ही, त्याला कामट्या बोलतात. तर त्यांना आता हुक लावायचे होते, ते हुक लावायला आलो होतो आपण, बघितलं तुम्ही आता. तर आता फिरवत आपण जत्रेत.
मुंह खोलिए सर जी, क्या आपके मसूड़े में तकलीफ है? क्या आपके टूथपेस्ट में नमक है?
नहीं है.
तो क्या है?
विमल.
विमल बोलो जुबां केसरी.
सगळ्यांनी मस्त एक एक ग्लास उसाचा रस पिला आणि निघालो आपल्या पहिल्या राईडसाठी.
बसव बसव परत बसव, बस बस. गोला खतम आहे.
परत बसणार नाही या ओलतच्या पाठी
ओलत नाही, वगळ वगळ नाव विसरला.
कधी लागणार ना
असू दे गे आता एक दिवस.
एक ऍडजस्ट करशील.
तिघा जणांना डन केलंय, सगळे चार चार जण बसवतात, आम्हाला तिघा जणांना डन केलंय.
आता आहे पनवेलची हवा. आता बघूया तुझ्या हवा टाईट होते का नाही.
व्हायच्या अगोदर फुल टाईट फेविकॉल का मजबूत जोर, फुल सेफ्टी.
मोबाईल टाकतो हातमध्ये.
चालू व्हायच्या आधीच ही कंडिशन आहे, डायरेक्ट जागा चेंज. ये इकडे ये. ये इकडे. एकट्याला ठेवला आणि त्यांना बोलतो नको तिघच पाहिजे बोलतो. चौथा घेत होता त्याला नाही नाही बोलतो. ही आहे पनवेलची दहशत.
Few moments later.
मोये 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 मोये
ए आवाज आवाज कुठे गेला? ए वराड वराड आता.
मोये मोये कांदा पोहे.
मोये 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 मोये. ए आलो, ए आलो. अजून अजून चार टिपा, शंभर एक्स्ट्रा घे. तीन बसो तीन. बाबू घाबरू नको बाबू, आम्ही आहेत. हे बघ हे बघ हे बाबू बघ, आमचा बाबू बघ.
पप्प्या फोटो काढ.